Parbhani जिल्ह्यातील जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी जानिमिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी आयोजित डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे साहेब यांची आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामीण रुग्णालयामध्ये जानिमिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने पुन्हा एकदा चौदा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान आता दुपारचे दोन वाजलेले आहे. दरम्यान आतापर्यंत पस्तीस ते चाळीस लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलं असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील थॅलेसेमियाचे अनेक रुग्ण आहे आणि त्या रुग्णांना नितांत रक्ताची आवश्यकता असते आणि त्यासाठी या उपक्रमाचा एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामीण रुग्णालयात भव्य रक्तदानाचा शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून केलेले आहे. तरी या आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
माझं नाव आकाश हरिराव, राहणार नाईकनगर, जालना रोड, जिंतूर. आज डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे साहेब यांचा बड्डे असल्यामुळं इथं आमचे जानिमिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी जिंतूर आयोजित रक्तदान शिबिर घेण्यात आलं आहे. अ, त्याच्यामध्ये जे थॅल्या अ, थॅलॅसिया अ, थॅलॅसिमिया आजार हा गरजवंतासाठी रक्तदान घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं मी माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदा रक्तदान केलं आहे. धन्यवाद. मी थॅलॅसिमिया आजारासाठी रक्तदान केलं आहे, तरी मी सर्वांना विनंती करतो की आपणही गरजवंतांना, थॅले ज्यांना ग- थॅलेसिमिया आहे त्यांना गरज म्हणून ब्लडची गरज पडत असते, तर आपण पण सर्वांनी येऊन एकदा रक्तदान करावे, ही नम्र विनंती.
एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामीण रुग्णालयात भव्य रक्तदानाचा शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून केलेले आहे. तरी या आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी जानिमिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर समीर जानिमिया यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
चे आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख आदरणीय ओमप्रकाश शेट्टे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रात विविध उपक्रम घेतले जातात. राज्यातील गोरगरीब, गरजू, गरजावंत रुग्णांसाठी साहेबांचा खूप मोठा वाटा आहे आणि खूप मोठे प्रयत्न साहेब लोकांचा जीव वाचवण्यासाठी करत असतात. याची परतफेड कुठेतरी व्हावे या म्हणून महाराष्ट्रात विविध वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेतले जातात. त्याचाच एक भाग म्हणून परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात जानिमिया फाउंडेशनतर्फे दरवर्षी ओमप्रकाश शेट्टे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. तालुक्यातील, जिल्ह्यातील थॅलेसेमियाग्रस्त बालकांसाठी हा रक्तपुरवठा जिल्हा रुग्णालय रक्तपेढी येथे आपण हा रक्तपुरवठा पुरवठा करत असतो दरवर्षी आणि येणाऱ्याही वर्षी दरवर्षी ओमप्रकाश शेट्टे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा रक्तदान शिबिर चालूच राहील. आजच्या या शि शिबिराच्या औचित्य साधून मी सर्व नागरिकांना हीच विनंती करतो की वेळोवेळी आपण रक्तदान, जिथे पण रक्तदान शिबिर असेल तिथे रक्तदान करावे आणि रक्ताची गरज पडलेल्या थॅलेसेमियाग्रस्त बालकांसाठी व इतर रुग्णांसाठी आपण अवश्य त्यांना आपण जीवनदान द्यावं रक्तदान देऊन, ही माझी नम्र विनंती सर्व जनतेला.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी जानिमिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य तसेच डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी जिंतूर ग्रामीण रुग्णालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. जिंतूर तालुक्यामध्ये कमीत कमी तेवीस ते चोवीस थॅलेसेमियाचे रुग्ण आहे आणि त्याच्या पालकाची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत बिकट असते. त्यामुळे त्यांना दर पंधरा दिवसाला रक्ताची नितांत आवश्यकता असते. त्या अनुषंगाने या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जानिमिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने भव्य रक्तदानाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामुळे जिंतूर शहरातील व ग्रामीण भागातील अनेक युवकांनी स्वतःहून या ठिकाणी येऊन रक्तदान केलेलं आहे आणि या महान कार्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदविलेला. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील जानिमिया एज्युकेशन वेलफेअर सोसायटीच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी डॉक्टर समीर यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. पण आपण बघतो की परभणी जिल्ह्यामध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे वेळोवेळी अनेक वेळेस अपघात घडतात आणि अपघात असेल किंवा मग गर्भ गर्भवती महिला असेल किंवा इतर रुग्णांसाठी रक्तांची नितांत आवश्यकता असते आणि वेळेवर रक्त मिळालं नाही तर माणसाचा जीव जाण्याचा धोका पत्करावा लागतो. त्यासाठी आपल्याला आपल्या मनुष्य वाचवण्यासाठी नितांत रक्ताची आवश्यकता असते. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या ठिकाणी देखील रक्तदान शिबिर असेल त्या ठिकाणी रक्तदान करावे म्हणून या ठिकाणी डॉक्टर समीर जानिमिया यांच्या वतीने आणि आमच्या वतीने देखील आम्ही आवाहन करतो. आज अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करून हा शिबिर यशस्वी केला, त्याबद्दल डॉक्टर समीर व त्यांच्या टीमच्या वतीने सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद व आभार व्यक्त करण्यात आलेला आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.